नमस्कार, प्रहार डिजिटलच्या सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. स्त्री म्हटलं ना की तिला कुठलंही आव्हान दिलं तर ते आव्हान ते लीलया पेलते आणि त्यावर मात करत यशस्वी होते. हे आजवरचं सिद्ध झालेलं किंवा अनेक वेळा सिद्ध झालेलं वाक्य आहे. प्रत्येक क्षेत्रात आपल्याला स्त्रिया दिसतात, पण तायक्वांदो, पुमसे हे शब्द जर समोर आले ना तर प्रौढ वयातल्या महिलांना आजही ते चॅलेंज वाटतं. आज अनेक तरुण तरुणी या स्पर्धांमध्ये उतरतात, हे प्रशिक्षण घेतात, त्यांना योग्य प्रशिक्षण दिलं जातं. पण एक अशी महिला रत्नागिरीमध्ये आहे जिचं बॅकग्राऊंडच गृहिणी म्हणून ती या रत्नागिरीमध्ये आंध्र प्रदेशातनं आली आणि आपल्या पतीच्या पावलावर पाऊल ठेवून तिनं ह्या पूर्ण प्रशिक्षणामध्ये, या तायक्वांदोमध्ये यश मिळवलं. अनेक स्पर्धा तिनं लिलया आता यशस्वीपणे पार पडल्या आहेत, त्याच्यामध्ये पदकं मिळवली आहेत.
माझं नाव शशिरेखा राम कररा. माझा जन्म आणि शिक्षण आंध्र प्रदेश अमलापुरम इथे झाले.
तुम्ही आंध्र प्रदेश इथून आलेला आहात, म्हणजे भाषेचा सगळ्यात मोठी अडचण होती. मग तुम्ही रत्नागिरीमध्ये कशा आलात?
दोन हजार दहाला राम सर आणि बरोबर माझे लग्न झाले.
हा
दोन हजार दहाला मी महाराष्ट्र चिपळूण अलोर येथील गावात आले.
हा
आल्यानंतर मला मराठी
येत नव्हतं.
येत नव्हतं.
अच्छा, मग तुम्ही ते कशी काय सुरुवात केलीत मराठी शिकायला? आजूबाजूच्या लोकांकडनं शिकलात?
मराठी माझ्या सासू सासरी आणि दिरांचे मुलं, लहान मुलं असणं यांच्यासोबत मी मराठी थोडं थोडं शिकायला सुरुवात केली.
हा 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 शिकायला सुरुवात केली. किती वर्ष झाले तुम्हाला रत्नागिरीत येऊन आता?
बारा वर्ष झाले मी.
बारा वर्ष. म्हणजे चिपळूणात तर रत्नागिरीमध्ये आहात.
हो
मग लग्न ज्या वेळेला ठरलं त्यावेळेला राम सर तायक्वांदोचं प्रशिक्षण देतात हे तुम्हाला माहिती होतं?
हो माहिती आहे, पण तायक्वांडो असं मला माहीत नाही. कराटे हे मराठी कराटेचे गेम.
हा हा ते शिकवतात ह्याची तुम्हाला माहिती होती.
हो
मग तुम्ही जेव्हा लग्न होऊन आला त्यावेळेला तुम्ही हे सगळं बघितलं, त्यांचं प्रशिक्षण कसं देतात, कसं शिकवतात, हे सगळं तुम्ही बघितलं.
हो मॅडम. मी चि चिपळूणमध्ये आल्यानंतर माझ्या घरातला सगळे दीर म्हणजे सरांच्या ब्रदर, सग मोठा दीर सगळे ब्लॅक बेल्ट आहे.
हा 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 हा
मग घरातला सगळे तायक्वांडो शिकवतात.
हा मग तुम्ही तुम्हालाच येत नव्हतं तायक्वांडो?
हो.
हा, मग तुम्हाला असं कधी वाटलं की आपल्याला हे शिकलं पाहिजे तायक्वांदो?
रोज दी माझ्या मोठा दीर रोज क्लास घ्यायचा सकाळी.
हा
घरातला क्लास घेतल्यानंतर रोज म्हणजे सकाळी छे छे म्हणून आवाज यायचा. मला माहीत नाही. उठून मी बघितल्यानंतर लहान लहान आणि मोठे मुलं सगळी शिकायचं.
हा
शिकल्यानंतर मी म्हणजे मला बघून मला पण वाटलं मी पण तायक्वांडो शिकायचं म्हणून.
इच्छा तुम्हाला निर्माण झाली मध्ये. मग हे कधी तुमचं प्रशिक्षण सुरू झालं?
दोन हजार दहाला आलात ना मॅडम, आल्यानंतर मी पाच दिवस नंतर मी सरांना विचारलं या गेम मी पण शिकू का?
हा. हा. अच्छा, म्हणजे लग्नानंतर पाचव्या दिवशीच तुम्हाला त्याची इच्छा झाली.
मग बघून बघून मला आवड निर्माण झाला.
हा.
निर्माण झाल्यानंतर मी राम सरांना विचार मिस्टरला विचारलं. मिस्टर म्हटलं मोठा धीर म्हणजे दादांना विचारून विचार विचारा म्हणून सांगितलं मला.
हा. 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 हा.
मग सरांना मी विचारलं, धीरांना, दादा मी पण शिकू का तायक्वांडो, मी पण शिकणार, मी पण येणार क्लासला.
हा. हा. हा.
मला धीर म्हटले ओके, पण तायक्वांडो भरपूर कष्ट, अंग दुखणार शिकल्यानंतर,
हा. हा. शारीरिक त्रास जास्त आहे त्याच्यामध्ये.
त्रास
हा हा हा.
असं मला सांगितलं. सांगितल्यानंतर मला लहानपणी गेम म्हणजे क कबड्डी, खो खो ही गेम मला खूप आवडायचं.
हा. तुम्ही शाळेमध्ये खेळत होतात हे गेम?
हो
अच्छा, म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये तुम्ही शाळेत असताना ह्या गेम्स आधी खेळलेला होतात, पण तुम्हाला गेमची आवड होती पहिल्यापासूनच?
हो मॅडम.
अच्छा, त्यामुळे मग घरी आल्यावर सुद्धा त्यांना ही आवड निर्माण झाली आणि लग्नानंतर पाचव्या दिवशीच त्यांनी तायक्वांडो शिकायची इच्छा व्यक्त केली. पण जेव्हा तुमच्या धीरांनी तुम्हाला सांगितलं की हे शिकायचंय, तरी सुद्धा हे तुम्ही सगळी मेहनत बघत होता, तेव्हा काय वय होतं तुमचं?
Twenty two.
अच्छा, हा, बावीसाव्या वर्षात.
धीराने धीराने सांगितलं एक वर्ष ट्रेनिंग देणार मी, चिपळूणला थांबायचं, म्हणजे सर रत्नागिरीमध्ये क्लास घेतात तायक्वांडो क्लास.
हा. हा. हा.
मी मी बोलला ओके ठीक आहे, मी शिकणार, इथे थांबणार.
म्हणजे तुम्ही शिक्षणासाठी एक वर्ष चिपळूणला राहिलात, रत्नागिरीत आला नाहीत.
नाही आलं.
अच्छा, आणि मग ते प्रशिक्षण कसं होतं? मोठे धीर होते?
मोठा धीर आणि प्रसाद करा सेकंड नंबर धीर सरांच्या ब्रदर.
हा. हा.
सर रोज क्लास घ्यायचं. सकाळी मी पा पाचला उठायचं.
अच्छा.
धीरांच्या मुलं दोन मुलं आहेत, मुलांना बरोबर मी सकाळी रनिंगला जायचं.
हा.
रनिंगला गेल्यानंतर मग क्लास, सकाळी क्लास आणि संध्याकाळी क्लास, दोन्ही क्लास घ्यायचे आणि घरातला काम करून पण मी क्लासला जायचं.
हम्म हम्म. हा, मी तेच विचारणार होते, कारण नवीन नवरी होतात आणि शेवटी कितीही काही झालं तरी महिलांच्या बाबतीत घरकाम हे सुटलेलं नाहीये आणि नव्या नवरीकडनं खूप अपेक्षा व्यक्त केल्या जातात, मग त्याही तुमच्याकडनं असणार सासू सासऱ्यांच्या.
सासरी, सासू आणि जाऊ सगळे मला सपोर्ट करायचं.
अच्छा, हा. मग तुम्ही सकाळी पाच वाजता धावून आलात की मग घरातली कामं करायचात?
हो.
हा, आणि मग हे प्रशिक्षण कधी व्हायचं तुमचं सुरू? तायक्वांडो कधी शिकवायला जायचं, त्याचे क्लास कधी घ्यायचे धीर तुमचे?
सकाळी सिक्स टू सेवन थर्टी, संध्याकाळी सिक्स टू सेवन थर्टी असं दोन क्लास असायचे.
हा. अच्छा, जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला जसं तुम्हाला धीरांनी सांगितलं की हे खूप शारीरिक मेहनतीचं काम आहे, पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी काय अनुभव होता?
मला अंग सगळे दुखायचं.
हा.
दुखल्यानंतर मला वाटायचं
उगीच घेतलंय.
उगीच घेतलं असं, पण मला इच्छा आहे ना मॅडम, मी शिकायचं, मला मी इंटरेस्टने जायचं.
<laughs> हा. हा. हा.
असं तीन महिने झाले. तीन महिने झाल्यानंतर बेल्ट एक्झाम येलो बेल्टसाठी
वा, म्हणजे सलग तीन महिने तुम्ही ते शिकत गेलात आणि मग लगेचच बेल्ट, येलो बेल्ट साठी तुम्ही परीक्षा दिली?
हा परीक्षा दिली मॅडम चिपळूणमध्ये.
हा हा.
परीक्षा झाल्यानंतर मला परीक्षेमध्ये काय असतो मला काय माहीत नाही. मग पहिल्यांदा मी परीक्षेला गे गेली एक्झामला.
हा. हा.
परीक्षा पास झाली. पास झाल्यानंतर मला बेल्ट मिळाला, येलो बेल्ट.
हा.
मला खूप आनंद वाटला.
अच्छा, म्हणजे तुम्ही इतकं जे आत्मीयतेने त्यांनी तीन वर्ष सलग प्रशिक्षण, तीन महिने ज्यांनी प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना तो आनंद निर्माण झाला आणि मग पुढे शिकायची इच्छा नक्कीच झाली असेल.
हो मॅडम.
मग पुढे कसं होतं प्रशिक्षण?
आज तीन महिन्यानंतर एक्झाम झाली. एक्झाम झाल्यानंतर परत ग्रीन बेल्ट, ग्रीन बेल्ट झाल्यानंतर जिल्हा स्पर्धा
हा.
सिलेक्ट, जिल्हा स्पर्धा म्हणून सांगितलं.
हा.
मग स्पर्धेला उतरायचं म्हणून सांगितलं सर.
हा.
मी मी त्या तयारी चालू केला.
अच्छा.
चालू झाल्यानंतर देव संगमेश्वर देवरुखमध्ये स्पर्धा झाली जिल्हास्तरीय स्पर्धा झाल्यानंतर इथे मी तीन मुली मुलींना मी फाईट केला.
हा. हा. हा.
फाईट
अच्छा. हा. हा.
फाईट प्रॅक्टिस झाली.
हा.
प्रॅक्टिस झाल्यानंतर मी स्पर्धेमध्ये भाग घेतला. भाग घेतल्यानंतर तीन मुलगीला मी मारली.
हा.
मला सिल्वर मेडल मिळाला.
अरे वा.
गोल्डसाठी एक पॉईंटमध्ये मी झाला.
अरे हा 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 हा.
मी पहिल्यांदा स्पर्धा मॅडम मला
पण पहिल्या स्पर्धेमध्ये उतरल्यानंतर सुद्धा सिल्वर मेडल त्यांना मिळालं आणि एका गुणाने त्यांचं गोल्ड मेडल गेलं, बरोबर? हा. मग नंतर तुम्हाला तरी अजून आता मध्ये इच्छा झाली असेल, आता सिल्वर मिळालं तर गोल्ड मिळाला पाहिजे, बरोबर आहे ना?
म्हणून मी तेव्हापासून मी कंटिन्यू, म्हणजे मिस्टर पण मला सपोर्ट, घरातला सगळे सपोर्ट.
हा.
मग मग कंटिन्यू क्लासला जायची. ब्लॅक बेल्ट पण झाली.
हा.
ब्लॅक बेल्ट झाल्यानंतर मी रत्नागिरीला आलात एक वर्ष दीड वर्षानंतर.
हा. हा.
रत्नागिरीला आल्यानंतर सरांना बरोबर क्लासला जायचा, लहान मुलांना शिकवायचं.
हा.
मग सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर दोन हजार बा बारामध्ये माझ्या मोठी मुलगी झाली.
अच्छा.
मोठी मुलगी झाल्यानंतर सीझर पण झाली माझी.
हा.
सीझर झाल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं तीन वर्ष तायक्वांडो करायचे नाही.
करायचा नाही. अच्छा.
मी एक वर्ष गॅप दिला. नंतर मी कंटिन्यू केला.
हा, म्हणजे ते तुम्ही ऐकलं नाही डॉक्टरांचं.
क्लासमध्ये यायचं नाही.
<laughs> ती इच्छा तुम्हाला खूप मुळापासून आहे शिकायची.
हो. आणि मुलींना घेऊन यायचं, छोटी मुलगीला, त्यांच्या बरोबर मी एक्सरसाइज करायचा लहान मुलांसोबत.
अच्छा. हा. हा.
एक्सरसाइज करून असा कंटिन्यू झाली. कंटिन्यू झाल्यानंतर तीन वर्षानंतर परत छोटी अजून एक मुलगी झाली.
हा.
एक मुलगी झाल्यानंतर परत सीझर झाला.
अच्छा.
दोन सीझर.
बापरे.
मग घरातलं म्हटले नको आता, पप्पा आई पण सांगितलं नको आता बंद करा म्हणून सांगितलं, पण ऐकले नाही.
हा हा. हा. हा.
मग सासू कधी आता पण मला सपोर्ट करतात.
सपोर्ट करतात. हा, मग ते आता जेव्हा तुम्ही इथे शिकवायला वगैरे येतात तेव्हा मुलींचं मग सगळं सांभाळणं वगैरे सासू करतात का सासूबाई करतात?
नाही, सासू दीर सगळे चिपळूणला असतात, पण राम सर आणि मी फॅमिली इथे असतात रत्नागिरीमध्ये.
अच्छा. हा हा.
मग तेव्हापासून मी कंटिन्यू क्लास घ्यायचा, क्लास लिहायचा आणि स्वयंसिद्धासाठी माझं सिलेक्शन झाली अकोल्याला.
हा. हा.
तिकडे कॅम्पला गेले मी.
स्वयंसिद्ध म्हणजे काय होतं?
संयम सुद्धा मुलांना शिकवायला स्वतः संरक्षणासाठी.
हा, मग तिथे त्या त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी तुम्ही अकोल्याला गेला?
अकोल्याला गेली कॅम्प कॅम्पला.
हा, मग तेव्हा मुलांचं, मुली काय, हा इथेच ठेवलं?
मुलांचं इथे सर आहे राम सर, बालवाडीच्या मुलांना.
हा, अच्छा. हम्म. मग तिथे कसा अनुभव होता अकोल्याला?
अकोल्याला चांगलं म्हणजे सगळी डिस्ट्रिक्टमध्ये मुल शिक्षणासाठी आलात ना शिकायला.
हा हा
मी मला एक मराठी येत नाही मॅडम.
हा.
आणि
पण तुम्ही खूप चांगलं मराठी बोलता. म्हणजे मला वाटतं की तायक्वांडो बरोबरच एक नवीन भाषा शिकायची जिद्द त्यांनी ठेवली आणि खूप चांगल्या पद्धतीने मराठी बोलतात असं मला वाटतं. प्रेक्षक हो, तुम्हालाही नक्कीच वाटत असेल की त्यांचा हा प्रयत्न अ, इथे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसतोय, बरोबर आहे ना? मग तिथे सगळे मराठी होते?
हो मॅडम, इथे मला मराठी इंग्लिश थोडी असं बोलायचं मी, पण माझ्या सोबत असले ना पेरेंट्स
हा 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 हा
स्टुडंट यांच्या बरोबर मी थांबायचं, यांच्या बरोबर मराठी थोडं थोडं बोलायचं. मी काही असा माझा जर्नी चालू झाला.
हा हा.
आल्यानंतर परत मी क्लास घ्यायचं, मुलांना शिकवायचं.
अच्छा.
ते नॅशनल रफरी म्हणून मी निवड झाले मॅडम.
हा.
इथे रफरीचे एक्झाम पण दिलात.
जाऊन आलात, मुलांना प्रशिक्षण दिलं, इथे सुद्धा तुम्ही आता सरांना मदत करता. खरं सांगायचं तर रत्नागिरीमध्ये तायक्वांडो असं म्हटलं की राम कररा हेच नाव आम्हाला अजूनही माहिती आहे आणि सरांनी खूप काम इथे केलेलं आहे आणि मला वाटतं ही नवीन पद्धत कराटेची त्यांनी इथे आणलेली आहे असं मला वाटतं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही हे सगळं करताय. मग अकोल्याचा अनुभव घेऊन तुम्ही रत्नागिरीत आलात, पुढे तुमचा प्रवास कसा सुरू झाला?
आल्यानंतर मुलांना सोबत मी स्पर्धेला जायचं.
हा.
राज्य स्पर्धेला कोच म्हणून मला निवड झालं.
अरे वा, म्हणजे प्रशिक्षकापासून किंवा प्रशिक्षणार्थीपासून कोच पर्यंतचा तुमचा हा प्रवास झाला. हा.
टीम टीमला घेऊन जायच्या, घेऊन यायच्या, मॅनेजर म्हणून निवड झाला, कोच म्हणून निवड झाला.
अरे वा. हा हा.
आणि जाऊन असं मला
पण आता मला अगदी सामा सर्वसामान्य प्रश्न विचारते मी की काहीही झालं तरी जेव्हा घरी परत यायचं तेव्हा आपली सगळी कामं आपल्याला उभी असतात. मुलांचं संगोपन कितीही वडिलांना सांगितलं की तुम्ही मुलींना मुलांना सांभाळा तरी सुद्धा आई मुलां मुलींना लागतेच. मग ते म्हणजे प्रशिक्षण देणं दुसऱ्यांना, शिकणं नवीन काहीतरी, बाहेर गावी जाणं आणि मग मुलींचं संगोपन करणं, हे कसं तुम्ही मॅनेज केलं? मुलींना काय सांगितलं तुम्ही जेव्हा बाहेर जायचं त्या मुलींना काय सांगायचात?
मुली पण मला भरपूर सपोर्ट करते मॅडम.
हा हा. काहीही झालं, स्त्रीने कितीही क्षेत्रात आघाडी घेतली असली तरी संसार हा स्त्री बरोबर असतोच आणि त्याच्यात मुलांची जबाबदारी काहीही झालं तरी ती स्त्रीवर असते. तुम्हाला दोन मुली आहेत, मग घर, संसार, तुमचं प्रशिक्षण आणि हे आता झालेलं करिअर हे तुम्ही कसं सांभाळता?
म्हणजे माझी दोन मुली आहे मॅडम.
हा.
एक मोठी आठवीला आहे पर्जना कर्रा, दुसरी तिसरीला आहे रुही कर्रा.
हा. हा. हा.
दोघं मला सपोर्ट करतात, मिस्टर आणि मुली दोघं.
हा.
म्हणजे मी स्पर्धेला जाताना सांगतात, म्हणजे पप्पांना त्रास नाही द्यायचा, सकाळी उठायचं आणि स्वतः काम स्वतः करून आणि शाळेत जायचं.
हम्म, हम्म, हम्म. हा. हा.
आणि मुलांना पण माहिती आहे मी तायक्वांडोमध्ये कोच म्हणून जातात, इथे का कशी असतं काय तिला
हा. त्यामुळे हे सगळं त्यांनी लहानपणापासून बघितलेलं असल्यामुळे त्यांचा जास्त सपोर्ट तुम्हाला आहे.
बघितलं.
हे कधी असं अडवलं नाही का, आई जाऊ नकोस आज, मला तू हवी आहेस, असं कधी म्हटलं?
म्हणते मॅडम छोटी, मम्मी जाऊ नको तू थांब, किंवा मी पण येते तुमच्या बरोबर असं म्हणून.
हा हा. हा. हा हा हा.
पण सर पप्पा आहे, पप्पांच्या ऐकतात दोघं आणि मिस्टर पण एवढा सपोर्ट करतात मॅडम.
हा. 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 त्याच्यामुळे तुम्ही आता आता कुठे कुठे जाऊन आलात कोच म्हणून?
हो. मुंबई आणि पुणे, दुसरी जळगाव, सगळी म्हणजे जा सगळे टुर्नामेंटला जाऊन आलात मॅडम.
हा. हा. हा.
आणि नॅशनल नॅशनल कोच म्हणून मला हरियाणामध्ये निवड झाला.
अरे वा.
सब ज्युनियर टीमला मी हरियाणाला घेऊन गेलात.
हे किती साली झालं?
टू थाउजंड ट्वेंटी फोरला नोव्हेंबरला जाऊन आलात मॅडम मी.
हा. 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 मग तिकडचा अनुभव कसा होता? राज्य सोडून दुसऱ्या राज्यात जाणं, दुसऱ्या अ, ह्याच्यातली माणसं सगळी, आणि तो अनुभव तुम्हाला कसा होता?
मी पहिल्यांदा गेले, मला माहीत नाही नॅशनल स्पर्धा कशी असतो काय असतो तिकडच्या.
हा. हा.
मी गेल्यानंतर मला म्हणजे चांगलं वाटलं, म्हणजे माझ्यासोबत आले कोच पण एवढं चांगला, मला एवढं मराठी पण येत नाही ना, पण मग समजून घ्यायचं मॅडम असं असं करायचं म्हणून.
हा. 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 हा.
मग टीम बरोबर मी राहायच्या, टीमच्या मुलं असतात ना मॅडम, मग सगळी म्हणजे पुणे महाराष्ट्र टीम असते, टीमच्या मुलं पण मॅडम तुम्ही नेक्स्ट टाइम तुम्ही या स्पर्धेला असं सांग सांगायचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो, बरोबर. <laughs> सांगतात सांगतात. अच्छा. आता रत्नागिरीमध्ये जसं मी सुरुवातीला म्हटलं की तायक्वांडो आता खूप प्रशिक्षण मुलं मुली घेत आहेत, तुम्ही पण शिकवता सरांच्या बरोबर, तर मुलींनी हे शिकलं पाहिजे, बरोबर आहे ना? कारण आताच्या वातावरणामध्ये खूप परिस्थिती सातत्याने बदलतीये, अशा वेळेला मुलींनी स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. तर तुमच्याकडे आता मुली येतात, त्यांचा काय अनुभव आहे तुम्हाला? तुम्ही काय सांगता मुलींना शिकवताना? तुम्ही मुलींना शिकवता की मुलांना शिकवता, असं काय नाही?
मुलांना मुलींना दोघांना शिकव.
हा, प्रशिक्षण देता क्लासमध्ये, त्यावेळेला तो अनुभव तुमचा कसा असतो? तुम्ही कसं मुला मुलींशी बोलता, काय सांगता त्यांना शिकवताना?
ओके. मुला म्हणजे सगळी मुलासोबत मला एवढं मराठी येत नाही बोलायला, पण मुलं समजून घेतात आणि एक आईसारखा मी हँडल करते मुलांना.
हा. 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 अच्छा. हा, खरं. मग त्यांना त्यामुळे त्यांना जरा छान वाटत असेल ना?
हा.
हा.
मग हे तुमचे क्लासेस कसे असतात? सकाळ दिवसभर असतात की शिफ्ट असते, काय असतं?
दिवसभर स्कूलमध्ये असतो मॅम आणि संध्याकाळी रेग्युलर साई मंदिर, ओम साई मित्र मंडळला क्लास.
हा. हा, म्हणजे तुम्ही शाळांमध्ये पण प्रशिक्षण देता? अच्छा. आणि त्या शाळेतल्या मुलांना हे वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण आता हल्ली दिलं जातं, बरोबर आहे ना?
हो.
बारा वर्ष तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आहात, तर कोणकोणते मेडल्स तुम्हाला मिळाले? कारण पहिल्या जिल्हास्तरीय ह्याच्यामध्ये एका गुणाने गोल्ड मेडल हुकलं होतं, पण आता काय तुमची प्रोग्रेस आहे ह्या सगळ्यात?
नंतर दोन महिने दोन मुलं झाल्यानंतर मॅडम परत मी सुरुवात केलं तायक्वांडो.
हा. हा.
तायक्वांडोमध्ये पुमसे म्हणून एक प्रकार आहे इव्हेंट, त्याच्यामध्ये मी जिल्हा स्पर्धामध्ये माझ्या निवड झाला.
हा. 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 हा.
निवड झाल्यानंतर मी इथे गोल्ड मेडल मारला.
अरे वा. हा.
गोल्ड मेडल नंतर मी राज्य स्पर्धे राज्याला निवड झाला.
हम्म.
मग तिकडे राज्य राज्य स्पर्धा जळगावमध्ये झाला, तिकडे पण मला गोल्ड मेडल मिळाला.
हम्म. हा. पुमसे तुम्ही आता म्हणालात, पुमसे म्हणजे काय नेमकं? तायक्वांडो आणि पुमसे वेगळे प्रकार आहेत का?
तायक्वांडोमध्ये तीन इव्हेंट आहे मॅडम.
हा.
एक किरोगी, किरोगी म्हणजे फाईट, पुमसे पुमसे दुसरी इव्हेंट, तिसरी इव्हेंट फ्री स्टाईल.
हा. हा. हा.
पुमसे म्हणजे पंचिंग, किकिंग
हा.
ते करून.
हा. मग ह्याच्यामध्ये तुम्ही विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला गोल्ड मेडल मिळालंय.
हा, फ्री स्टाईलमध्ये गोल्ड मेडल मिळालं.
अच्छा. हा. मग आता हे सगळं करत असताना इतके तुम्ही तर जिद्दीने ह्याच्यात उतरला आहात की मला करायचंच आहे, घरातले सगळे करतात तर मी का नाही? मग पुढे तुमचं काय ध्येय आहे, काय करायची इच्छा आहे तुम्हाला?
पुढे मुलांना चांगला पुढे घेऊन जायचं, म्हणजे चांगला शि शिक्षण द्यायचं, शिकवायचं आणि लेवलला मला रेफरी म्हणून काम करायचं.
हा. हम्म. हा. अरे वा, खूपच छान. म्हणजे मला असं वाटतं की जिद्द ह्याचं दुसरं नाव स्त्री आहे आणि आपल्या घरातले सगळेच जण जर तायक्वांडो शिकत असतील तर मी का मागे राहणार असं मनात ठेवून त्यांनी भाषेचा अजिबात विचार न करता चांगली भाषा, मराठी भाषा मी शिकणार आणि मी हे शिक दुसऱ्यांना सुद्धा शिकवणार असं करत शशिरेखा कररा यांनी गेली बारा वर्ष आपल्या जिद्दीने एक नवविवाहिता ते राष्ट्रीय स्तरावरची रेफरी असा एक छान प्रवास केलाय. सगळ्याच महिलांसाठी, आजच्या नवतरुणींसाठी हा एक जिद्दीचा प्रवास आहे आणि तो प्रेरणादायी आहे. रेखाताई, तुम्हाला तुमच्या या सगळ्याच प्रवासासाठी खरं तर आमचा सलाम आहे आणि तुमच्या पुढील भविष्यासाठी सुद्धा आमच्या खूप खूप शुभेच्छा. प्रहार डिजिटलला आपण वेळ दिलात आणि तुमचा.